महाराष्ट्राचं पुढचं औद्योगिक धोरण ठरवण्याकरता राज्यात उद्योग वाढीसाठी काय काय उपाययोजना करता येतील या संदर्भातली मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि उद्योगमंत्री सुभाष Desai यांची बैठक देशातल्या महत्त्वाच्या उद्योगपतींशी सुरू झालेली आहे, चर्चा सुरू झालेली आहे. सह्याद्री अतिथीगृहात ही बैठक होतीये. या बैठकीत राज्यात उद्योग आणि रोजगार निर्माण करण्यासाठी विशेष योजना सुरू करण्यासंदर्भात महत्त्वाची चर्चा होईल असं कळतं आहे. थेट जाऊया आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडे. उदय, उद्योगपतींशी सुभाष Desai आणि मुख्यमंत्री Uddhav Thackeray बोलणार आहेत, त्यांची बैठक सुरू झाल्याची माहिती मिळतेय, काय अपडेट?
सुवर्णा, सह्याद्री अतिथीगृहावरती महत्वाची बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे. साधारणतः साडेपाचच्या सुमारास ही बैठक सुरू झालेली आहे. स्वतः मुख्यमंत्री Uddhav Thackeray त्याचबरोबर उद्योगमंत्री सुभाष Desai हे देखील या बैठकीला उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये देशातील जे अग्रणी उद्योगपती आहे, ज्यामध्ये रिलायन्स उद्योग समूहाचे मुकेश अंबानी आणि त्याचबरोबर टाटा समूहाचे उद्योगपती रतन टाटा यांचा देखील समावेश आहे. असं सगळ्यांचीच एक महत्वाची बैठक सुरू झालेली आहे. येत्या काही काळामध्ये महाराष्ट्राचं औद्योगिक धोरण जे आहे ते ठरवलं जाणार आहे, ते बनवलं जाणार आहे. तत्पूर्वी देशातले सर्व उद्योगपतींशी महत्त्वाची चर्चा केली जात आहे की उद्योगपतींच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये नेमकं काय काय करता येईल, जेणेकरून उद्योग देखील वाढतील आणि बेरोजगारी दूर होऊन रोजगार देखील वाढतील. अशा दृष्टिकोनातून एक योजना जी आहे विशेष काय कार्यान्वित करता येतील या संदर्भात महत्त्वाची चर्चा जी आहे सह्याद्री अतिथीगृहावरती सुरू झालेली आहे. या उद्योगपतींच्या मार्गदर्शनानुसार आणि त्याचबरोबर राज्य सरकारचे जे अनेक धोरणं आहेत त्यानुसार हे उद्योग धोरण जे आहे ते ठरवलं जाणार आहे.
नक्की
आज आता ही बैठक सुरू झालेली आहे, काही वेळातच ही बैठक संपेल आणि या बैठकीमध्ये नेमके काय काय चर्चा झालेली आहे ते आपल्याला समजू शकेल. सुवर्णा.
नक्की उदय, मात्र तुझ्या माध्यमातून एक्सक्लुझिव्ह दृश्य छायाचित्र आपल्यापर्यंत पोहोचतायत. या बैठकीतली सह्याद्री अतिथीगृहावर उद्योगपतींसोबतची ही बैठक सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री Uddhav Thackeray, सुभाष Desai हे या बैठकीला उपस्थित आहेत, अनेक उद्योगपती या बैठकीला उपस्थित आहेत आणि Uddhav Thackeray त्यांच्याशी हस्तांदोलन करतानाची छायाचित्र फक्त न्यूज एटीन लोकमतवर आपण पाहत आहात. औद्योगिक धोरण ठरवण्यापूर्वीची ही महत्त्वाची बैठक आहे आणि ही बैठक औद्योगिक धोरण ठरवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. टाटा उद्योग समूहाचे रतन टाटा या बैठकीला उपस्थित आहेत, मुकेश अंबानी.